तुम्ही एका पायाने दिव्यांग आहात, तरी देखील जवळपास 100हून गड किल्ले तुम्ही सर केलेले आहे.
रेकॉर्ड ब्रेक 111 दिव्यांगांना आम्ही कळसुबाई शिखरावर घेऊन गेलो. मी कळसुबाई शिखर 12 वेळा सर केले. मला महाराष्ट्रातून जवळजवळ 24 पुरस्कार भेटलेले आहेत. हरिश्चंद्रगडावर मी रॅपलिंग केला 1800 फूट. या संदर्भातली इंडिया बुकनी माझी नोंद घेतली. तेलंगणा रेकॉर्ड बुकनी पण माझीवाली 100 गड किल्ल्याची माझी नोंद घेतलेली आहे. एक पाऊल चुकीचं पडलं तर तिथं सह्याद्री माफ करणार नाही. तेव्हा आम्ही 10 अपंग होतो. अक्षरशः गडावर जेव्हा आम्ही पोहोचलो तर जवळजवळ 70-80 पर्यटक होते आणि सर्वांनी टाळ्या वाजवल्या आणि सल्यूट केलं. का हे अपंग करू शकता, आपण का करू शकत नाही?
मित्रांनो नमस्कार, मी रमेश खरबस आणि आपण पाहतात RK PLUS 1 YouTube channel. RK PLUS 1 YouTube चॅनेलच्या माध्यमातून आपण तमाम अशा विधायक घडामोडींचा, प्रेरणादायी घडामोडींचा मागोवा घेत असतो. त्यातलाच एक भाग म्हणून मी आज आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यामध्ये. अकोले तालुक्यामध्ये मी अशा व्यक्तींची तुमची ओळख करून देणार आहे, त्यांची मुलाखत घेणार आहे. ते केशव भांगरे. ते केशव भांगरे एका पायाने दिव्यांग आहेत, तरी देखील त्यांनी आपल्या मनाची तयारी करत हिमतीने 100हून अधिक गड किल्ले आतापर्यंत सर केलेले आहेत. खरं तर हा खूप प्रेरणादायी आणि थरारक असा प्रवास असतो आणि त्यांची व्हिडिओ क्लिप बघितल्यानंतर तुमच्या ते लक्षात येईल. केशव भांगरे यांची मुलाखत घेण्यापूर्वी त्यांचा जो हा प्रवास आहे तो आपण या व्हिडिओ क्लिपच्या माध्यमातून प्रथम बघूया आणि त्यानंतर केशव भांगरे यांच्याशी आपण संपर्क साधूया.
जिद्द, चिकाटी, आत्मविश्वास आणि प्रचंड आवड हीच ती शस्त्र ज्याच्या जोरावर एका पायाने दिव्यांग असलेल्या केशव भांगरे यांनी अशक्याला शक्य केलं. दिव्यांगत्वावर मात करत त्यांनी तब्बल 100हून अधिक गड किल्ले सर केले आणि महाराष्ट्रातील पहिल्याच दिव्यांग गिर्यारोहक म्हणून त्यांची नोंद गिनेस वर्ल्ड रेकॉर्ड 2022 ते 23 मध्ये झाली. केशव भांगरे यांना त्यांच्या कार्यासाठी अनेक मानाचे पुरस्कार लाभले. तालुका आणि जिल्हास्तरीय दिव्यांग भूषण पुरस्कार, राज्यस्तरीय कलारत्न भूषण पुरस्कार, दिव्यांग योद्धा पुरस्कार, India book of record, Telangana book of record, Guinness world record, Shivchhatrapati Maharashtra Gaurav पुरस्कार, स्वज्योत पुरस्कार, सह्याद्री रत्न आणि दुर्गभ्रमंती पुरस्कार अशा अनेक सन्मानांनी त्यांची कामगिरी उजळली आहे. त्यांच्या गिर्यारोहणाच्या कामगिरीत हरिश्चंद्रगडावरील 1800 फुटी कोकणकडा रॅपलिंग, महाराष्ट्रातील सर्वोच्च कळसुबाई शिखर 12 वेळा सर केले, अकोले तालुक्यातील सर्व किल्ले सर, 3 दिवसांत 10 सागरी किल्ले सर केले आणि महाराष्ट्रातील 111 दिव्यांगांना कळसुबाई शिखर सर करण्यासाठी सोबत नेण्याची अनोखी नोंद केली आहे. अलंग, मदन, कुलंग, हरिहरगड, भैरवगड, कलावंतीदुर्ग, विसापूर, तोरणा हे महाराष्ट्रातील सर्वात अवघड गड किल्ले त्यांनी जिद्दीने सर केले आहेत.
या प्रवासात त्यांना Shivurja Pratishthan, Satavahan trekkers group, Sahyagir adventures, point break adventures, Dadar trekkers, Shiv Sahyadri trekkers अशा अनेक संस्थांची साथ लाभली. केशव भांगरे यांची ही कहाणी आपल्याला सांगते की अडथळे शरीरात नसतात, ते मनात असतात आणि जर मनाने ठरवलं तर प्रत्येक शिखर आपलं होतं.
आता एवढ्यात आम्ही व्हिडिओ क्लिप बघितली. हा जो तुमचा प्रवास आहे, म्हणजे गडकिल्ले सर करण्याचा जो प्रवास आहे, तो खरं तर म्हणजे आश्चर्यचकित करणार आहे. तुम्ही एका पायाने दिव्यांग आहात, तरी देखील जवळपास 100हून गडकिल्ले तुम्ही सर केलेले आहे. सुरुवातीला मला तुमचं नाव सांगा आणि तुमचं गाव सांगा.
माझं नाव केशव भांगरे. माझं मूळ गाव देवगाव, तालुका अकोले.
केशव, हा जो प्रवास आहे तुमचा शालेय जीवनापासून सुरू झाला?
होय. शालेय जीवनापासून इयत्ता पहिलीपासूनच सुरुवात झाली तशी माझी गडकिल्ल्यांची. शैक्षणिक सहल ज्या जायच्या त्यातूनच माझी भटकंती सुरू झाली किंवा गडकिल्ल्यांची सुरुवात झाली.
पहिला गडकिल्ला कोणता होता?
जो पहिला किल्ला आहे तो विश्रामगड याने पट्टा किल्ला पासूनच सुरुवात झाली.
सगळ्यात म्हणजे अवघड गडकिल्ला कोणता होता, जिथं तुम्हाला कसा अनुभव आला?
तसेच सांगायचं अवघड किल्ले मी सर केले, त्यांची मी प्रथम तुम्हाला नाव सांगतो. पहिला आहे हरिहरगड, अलंग मलंग कुलंग, मोरोशीचा भैरवगड आणि रायगड जिल्ह्यातील कलावंती दुर्ग हे माझ्या दृष्टीने अवघड ठरलेले आहेत. यातील जो अवघड ठरला का तो म्हणजे हरिहर किल्ला. तर हरिहर किल्ला तो दिसतानाच तेवढा डेंजर दिसतो, तो चढायला किती डेंजर असेल असे मला पण वाटत होते. पण मला बऱ्याच गड किल्ल्यांचा भटकंतीचा किंवा चढण्याचा अनुभव असल्यामुळे मी हरिहरगड इझी सर केला.
तर हे गडकिल्ले सर करत असताना तुमचा काय एखादा ग्रुप आहे किंवा
हो सर, आमचा दिव्यांगाचा एक ग्रुप आहे, शिवऊर्जा प्रतिष्ठान संभाजीनगर. हा अपंगांसाठी गडकिल्ले भटकंती करण्याचा एक ग्रुप आहे. आणि या व्यतिरिक्त म्हणजे ज्या इतर संस्था आहेत ते मी फक्त मदत म्हणजे जे अवघड किल्ले आहे सर करण्यासाठी ज्यांच्याकडं साहित्य आहेत रॅपलिंग करण्याचे, त्या संस्थाशी मी संपर्क साधून गडकिल्ले मी सर करत असतो.
आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यातल्या अकोले तालुक्यामध्ये हरिश्चंद्रगड आहे, त्याचं रॅपलिंग तुम्ही केलेलं आहे. 1800 फूट हा जो कोकणकडा आहे, तर तो अनुभव कसा होता तुमचा?
सर्वप्रथम जे माझं एक स्वप्न होतं लहानपणाचं, ते मला पूर्ण करायचं होतं. तर म्हणजे हरिश्चंद्रगड तर सर करायचं होतं, पण रॅपलिंग करायचं पण एक माझं हे होतं. कारण हरिश्चंद्रगड हा मी यापूर्वी फक्त झोपून बघायचो कोकणकडा, आणि मला अशी संधी भेटली सह्यागिरी पुणे येथील एक संस्था आहे का, या संस्थेने मला जे हरिश्चंद्रगडाचा रॅपलिंग करायचं माझं जे स्वप्न ते पूर्ण केलं. आणि त्याचीच दखल इंडिया बुक यांनी पण घेतलेली आहे, ब्युरो यांनी पण घेतलेली आहे. तर त्याच्यावर अनुभव सांगायचा असं म्हणलं तर त्या कड्याला असणारे मधमाशा, वारा आणि ऊन या घटकांना मी तोंड देऊन 4 कडे थोडक्यात ते टप्पे पूर्ण करून मी ठाणे जिल्ह्यात पोहोचलो. आता यावेळी माझ्यावाली ते सह्यागिरी संस्थांनी माझी पूर्णपणे काळजी घेतलेली. विशेष म्हणजे काळजी मला प्रत्येक पॉईंटला 2 माणसं दिली होती का त्यांनी माझी एवढी काळजी घेतली होती का मला कुठं खर्चाटणार नाही, एवढी काळजी त्या कंपनीने घेतली होती.
केशवजी, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई आहे. त्या कळसुबाई शिखरावर तुम्ही जवळपास महाराष्ट्रातील आपल्या 111 दिव्यांग बांधवांना त्या ठिकाणी घेऊन जाण्याची कल्पना तुम्हाला सुचली आणि प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी देखील केली. कसं नियोजन केलं होतं कळसुबाई शिखरावर एवढ्या 111 दिव्यांगांना घेऊन जाण्याचं?
प्रथम जे आमचे जे प्रेरणा स्रोत शिवाजी गाडे सर यांच्या कल्पनेतून 111 जणांना आम्ही घेऊन गेलो. काही याचं नियोजन असं होतं तर मी कळसुबाई शिखर हे 12 वेळा सर केले होते, तो मला तर अनुभव होताच. तर त्यापूर्वी सरांनी सांगितलं का बरेच महाराष्ट्रातून फोन येतात का त्यांची खूप इच्छा आहे कळसुबाई शिखर सर करण्याची. मग शिवाजी गाडे, कचरू चांभारे सर आणि मी, आम्ही आणि आमच्या ग्रुपमधले मेंबरनी नियोजन केलं. महाराष्ट्रातील नावनोंदणी यापूर्वी 50 मुलांना घेऊन गेलो होतो, त्याच्यानंतर 70 आणि रेकॉर्ड ब्रेक 111 दिव्यांगांना आम्ही कळसुबाई शिखरावर घेऊन गेलो. प्रथम गिनीज वर्ल्ड बुक म्हणजे याची जी नोंद झाली तर याचं लाईव्ह प्रक्षेपण काही यूट्यूब चॅनलवाल्यांनी केलं होतं आणि ते जगापर्यंत पोहोचलं. आणि विशेष म्हणजे काही मंत्री महोदयांनी पण हे पाहिलं आणि त्यांनी अक्षरशः फोन केलं.
केशवजी, तुम्हाला आतापर्यंत अनेक पुरस्कार त्या ठिकाणी मिळालेले आहेत. हे पुरस्कार जे तुम्हाला मिळाले तर त्याच्यातून तुम्हाला कशी प्रेरणा मिळते?
मला महाराष्ट्रातून जवळजवळ 24 पुरस्कार भेटलेले आहेत आणि सन्मानपत्र पण खूप भेटलेले आहेत. आणि याच्यातून सांगायचं महत्त्वाचं तर मला पहिला जो याच्यात जो महत्त्वाचा पुरस्कार भेटला तो माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्याच नावाचा भेटला, म्हणून मला खूप अभिमान आहे. इंडिया बुकमध्ये जी माझी नोंद घेतली तर ही नोंद हरिश्चंद्र कोकणकडा आणि संदर्भात कळसुबाई शिखर या संदर्भात म्हणजे कळसुबाई 12 वेळा सर केल्याचं आणि जे हरिश्चंद्र मी रॅपलिंग केला 1800 फूट या संदर्भातली इंडिया बुकने माझी नोंद घेतली. आणि त्यानंतर तेलंगणा रेकॉर्ड बुकनी पण माझीवाली एकशे म्हणजे 100 गड किल्ल्याची माझी नोंद घेतलेली आहे.
तर तुम्ही जे हे काही गड किल्ले सर करत आहात, तर त्या ह्या गड किल्ल्यांमध्ये सगळ्यात कठीण असा गड किल्ला सर करताना तुम्हाला काय अनुभव आला? तो गड किल्ला कोणता?
अवघड किल्ला म्हणला तर कलावंती दुर्ग हा एक महाराष्ट्रातील सर्वात अवघड आणि खतरनाक आहे. या किल्ल्यावर आपण जेव्हा चढण करतो तर एक साईडला पूर्ण दरी आणि एका टायमाला कोरीव पायऱ्या, पण एक पाऊल चुकीचं पडलं तर तिथं सह्याद्री माफ करणार नाही, एवढं डेंजर आहे. आणि हा जो जेव्हा आम्ही प्रवास केला तेव्हा आम्ही 10 अपंग होतो. अखेर तर गडावर जेव्हा आम्ही पोहोचलो तर जवळजवळ 70-80 पर्यटक होते आणि सर्वांनी टाळ्या वाजवल्या आणि सल्यूट केलं. का हे अपंग करू शकतात, आपण का करू शकत नाही? तर <clears throat> त्यातले काही मुलं म्हणले गडकिल्ले करायला लागतात आणि आता फोन करतात, सर आम्ही हा गडकिल्ला सर केला आणि सर तुम्ही सर हा कसा केला याचा खर्च आता आम्हाला अनुभव यायला लागला का हे काम अपंग करू शकतात, आपण तर सर्व पाय बी व्यवस्था असं आपण करत नाही. आणि याच्यातूनच बऱ्याच पर्यटकांना आता ओढ वाढली आणि बरेच पर्यटकांचे आता ओढ गडकिल्ल्यांकडे झालेले आणि गडकिल्ल्यांवर आता खूप गर्दी होत चाललेली आहे.
अनेक गड किल्ले सर केलेले आहेत केशव भांगरे यांनी. हे गड किल्ले जेव्हा तुम्ही मोहिमेला जाता त्यावेळेस तुमची पत्नीची तुम्हाला कशी साथ असते? तुमच्या पत्नीचं नाव सांगा आणि त्यांना देखील याची आवड आहे आणि त्यांना देखील कधी तुम्ही गड किल्ले सर करण्यासाठी घेऊन गेलेला?
होय, माझ्या मॅडमचं नाव कोमल आहे आणि ही पण गिर्यारोहकच आहे आणि फक्त आता मुलांमुळं ती जास्त येत नाही माझ्यासोबत, पण जे गडकिल्ले सोपे आहेत, ज्या ठिकाणी गडकिल्ल्यांनो जाण्याच गाड्या जातात अशा ठिकाणचे पर्यटन सोबत करत असते. आणि याच्यातूनही पण मुले माझे पण गडकिल्ल्याकडे वळले. माझ्या मुलांनी जवळ आता 5-6 किल्ले केलेत. मॅडमनी माझ्यासोबत.
तुमचे मुलं म्हणजे शाळेत शिकतात, साधारणतः किती वर्षाचे, कितवीला आहे?
माझा पहिले मुलगी आहे ती तिसरीला आहे आणि मुलगा हा पहिलीला आहे.
म्हणजे यांना सुद्धा तुम्ही आतापासूनच आवड निर्माण केली. त्यांना काय वाटतं गड किल्ले सर करताना?
त्यांनी पण माझ्यापासूनच प्रेरणा घेतली. आपले अपंग पप्पा अपंग असून सुद्धा गडकिल्ले करतात, तर ते पण म्हणतात पप्पा आम्हाला पण तुमच्या बरोबर सोबत गडकिल्ले करायचे. आणि माझी मुलं पण आता सोबत माझ्या गडकिल्ले करतात. फक्त जे जे किल्ले सोपे आहेत अशाच ठिकाणी माझ्या पत्नीला आणि मुलांना घेऊन जातो.
दिव्यांग बांधवांना तुम्ही काय संदेश देता?
प्रथम एक तुम्हाला सांगू शकतो अपंग बांधवांना, मी पण मॅरेथॉन विजेता आहे.
आणि मी राष्ट्रीय सेवा योजना या माध्यमातून कर्नाटक राज्य येथे शिमोगो शहरामध्ये माझा 10 दिवसाचा कॅम्प होता, तो मी सक्सेस केलेला आहे. तर मी दिव्यांग नाही हे मला दाखवायचं होतं आणि म्हणून मी कोणत्याही क्षेत्रात मी माघार नाही असं म्हणजे यातले तुम्हाला 2 उदाहरणं सांगितले. आणि जे अपंग आहेत, आपण घरात न बसता आपण घराच्या बाहेर कसं आलं पाहिजे, मग हे कळसुबाई शिखरावर जे 111 अपंग घेऊन गेलो, तर हे मुलं जे आहेत ते संपर्क साधून, सर तुम्ही जाऊ शकता, आम्ही पण जाऊ शकतो का, म्हणला तुम्ही घराच्या बाहेर या, तुम्ही निश्चितच. तर याच्यातले जवळजवळ 700 या 800 अपंग कळसुबाई शिखरावरून जाऊन आलेले आहेत आणि हे सर्व घराच्या बाहेर पडल्यामुळेच हे शक्य झाले. त्यामुळं अपंग बांधवांना माझी विनंती आहे, तुम्ही घराच्या बाहेर पडा आणि फिरा, गड किल्ले बघा. जास्त अपंग असेल तर पर्यटन ठिकाणी तुम्ही भेट द्या आणि याच्यातून नक्कीच तुम्हाला पण ऊर्जा भेटेल आणि वेगळा आनंद भेटेल, एवढंच सांगू शकतो.
भविष्यातील काय योजना आहेत, काय नियोजन आहे गडकिल्ले सर करण्याबाबत, काय लक्ष आहे तुमचं आता?
मला गड किल्ल्यांचं 1.5 शतक पूर्ण करायचं आहे. तर आता काही माझ्या परिसरातल्या किंवा माझ्या जवळच्या, तर माझ्या अकोले तालुक्यातले जेवढे अवघड किल्ले आहेत तेवढे मी सर केलेले आहेत. आता जे मला जे पुढले टार्गेट आहे ते सागरी किल्ले, भुईकोट किल्ले यांना मी प्राधान्य देणार आहे आणि याच्यातूनच माझं गड किल्ल्यांचं मी दीड शतक पूर्ण करणार आहे. सोबत मी महाराष्ट्रातील लेण्या, पर्यटन स्थळ यांना मी भेट देणार आहे.
शरीर हे जीवन जगण्याचं साधन आहे. हे जर साधन चांगलं असेल तर चांगल्या प्रकारे आपण जीवन जगू शकतो. त्यासाठी गडकिल्ल्याकडे चला. सह्याद्री आपल्याला हाक मारत आहे, गडकिल्ले आपल्याला साथ घालत आहे. तुम्ही या आणि माझ्या अंगाखांद्यावर खेळा आणि आपलं आरोग्य देखील जपा. केशवजी, खूप अभिमान वाटतो आम्हाला तुमचा, की जेणेकरून तुम्ही हा चांगला संदेश एक शरीराने धडधाकट असलेल्या व्यक्तींना देखील दिलेला आहे आणि आपल्या दिव्यांग बांधवांना देखील दिलेला आहे की आपल्याकडे एखादी गोष्ट कमी असली तरी सुद्धा आपण त्याच्यावर मात करून चांगलं यश मिळवू शकतो आणि त्यांनी चांगलं यश मिळवले. भविष्यातील त्यांच्या अनेक योजना आहेत, त्या योजनांना देखील आपण या ठिकाणी शुभेच्छा देऊया. RK PLUS 1 YouTube चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि असंच एक काम तुमच्याकडून पुढे होत राहो. स्वतःची काळजी घ्या, आरोग्याची काळजी घ्या. धन्यवाद.
ओके, RK plus चॅनलचा मी खूप खूप आभारी आहे, ज्यांनी माझी मुलाखत घेऊन मला अजूनच प्रेरणा दिली. जय शिवराय.
धन्यवाद मित्रांनो. पाहत राहा RK PLUS 1 YouTube channel.